Ganpati Bappa.
Welcome home. Missing you made me stronger.
Hello guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असालच. तर गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे डे 2 आणि आता आम्ही सगळे झालो आहे रेडी. आता चेकआउट वगैरे करून आम्ही जाऊ, पहिला नाश्ता करू, कारण सकाळपासून काय खाल्लेलं नाही. आणि इथं निखिलने घेतलं आहे क्रीम रोल खायला. <laughs> चला, आता भूषण आणि विराज गेला आहे बिल सेटल करायला हॉटेलचा आणि मग आम्ही इथून निघू. तर आज आम्ही कुठे कुठे जाणार आहोत ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, फायनली चेकआउट झालेला आहे.
Yes bro.
चला आता घरी गपचूप.
नाही नाही, घरी कश.
चला चला
Morning Devendra, good morning.
चल.
चलो मार्लेश्वर भाई, चलो.
चला, भूक लागली तर काय ऑप्शन आहे सध्या, बिस्किट खातो. काय बोलते आशू?
Good morning, good morning.
Good morning. काय आजचा प्लॅन काय?
समेत राजापूरची गंगा, त्यानंतर मार्लेश्वर.
हां, ओके, चलो.
काय बोलतो भूषण?
काय नाही, मस्त एकदम. सगळ्यांची झोप झाली आज प्रॉपर, सगळे एकदम फ्रेश फील करतायत.
येस.
बघू आजचा दिवस होपफुली चांगला जाईल आमचा. कालचा तर गेला चांगला, आजचा पण चांगला जाईल.
नाही तर निखिल, निखिल काय खाणार आहेस?
आता नाश्ता करू, डोसा वगैरे, डोसा, इडली, मेंदू वडा, काय काय.
का असं तुला साऊथ इंडियन का आवडतं नक्की?
हा, आता काय पर्याय इकडे, काय पर्याय नाही दुसरा.
टिकली टिकली पडली.
चला, कष्ट बघा,
चला.
कष्टकरी माणूस.
कष्टकरी माणूस गाडी साफ करायचे कष्ट घेतोय बघा.
तर घे तू.
गाईज, आता आम्ही चाललोय डायरेक्ट राजापूर गंगा, कारण इथं काय ऑप्शन नाही ब्रेकफास्टसाठी.
खंची भी गाडी थी.
रोडवर
ऑप्शन आहे, भूषणला आवडत नाही ऑप्शन.
तू नेशील तिकडे, तू नेईल, तू बिल भरेल.
भूषणला वडे उसळ आणि मिसळमध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, तर आम्ही चाललोय दुसरीकडे
हा, मंडळी वगैरे.
मंडल आहे ना.
शोधात
तर आता आम्ही डायरेक्ट जाऊ राजापूर गंगा, तिथंच बघू जवळपास काय असेल तर खाऊ.
काय भेटतंय का.
गाईज चला, आम्ही आता आलो इकडं नाश्ता करायला.
शालेट ब्रो, शालेट आलाय, देव आलाय इकडे.
हो.
नाश्ता करा, आम्ही काय आलो.
गाईज, आता आम्ही बघा गाईज, बघा इथून राजापूर गंगा जायला रस्ता आहे आणि आम्ही इथं
चला उतर.
चलो.
नाश्ता करायला आलोय.
तेरे को तेरा व्लॉग करना है क्या? दरवाजा बंद करना, पीछे वाला उतरते तुम लोग तो.
यो निखिल मक्षी उतरलेला माझे बघ.
तुतारी तुतारी.
चला गाईज, तर बघू आता नाश्ता करू आणि मग आम्ही जाऊ राजापूर गंगा. चला गाईज, तर आता आम्ही ऑर्डर केलंय,
हा, तर आम्ही चष्मा घालतो, एक मिनिट.
वडा उसल आणि कांदा भजी आणि चहा.
तुम लोग.
तर बसलाय विराज.
एकदम मस्त हॉटेल राधाकृष्ण.
मला ना आयसी ब्लॉगिंग शिकायची आहे, ते फोकस इंडियन करतो ना आयसी आयसी मला काय असं पटकन काय
आणि इथं बसलेत निखिल आणि आशू.
येस.
असं कर.
तसंच होतं.
नाही, पण मग बॅकचे आपण दिसू नाही ना, मग आपलं समजून नाही.
काय बोलतो, काय बोलतो?
अरे अरे हा, पण आयशियन तू समजत नाही ना तुझं एक्सप्रेशन हाव.
0.5 मध्ये ठेव. समजतो.
पण एक्सप्रेशन नाही सांगू ना, तू बोलतोस ते समजतं.
हा, यान कसं तुझं?
हे आहे भूषण.
भूषणला पाहिजे होता डोसा.
विथ ऑथेंटिक, एकदम मस्त.
हा, पण तो काय भेटला नाही.
काय नाही पाहिजे ना, नाव माझ्यावर टाकतोय.
हो.
हे बघ, अजून एक नवीन ब्लॉगर दिसतो.
गाईज, वडा उसल आलेला आहे.
निखिलला वेगळं पाहिजे होतं, बट ठीक आहे.
निखिल.
नाही नाही, चांगलं आहे, पण ते आपलं काय आहे, सोलकडी नाही आवडत मला.
सोलकडी पण आहे त्याच्यात.
सबका प्लेट लगना.
नाही आवडत कला?
नाही, मला ते जमत नाही ते.
काय रे?
त्याला पिंक आवडत नाही.
हा, आता नाही जमत तर नाही जमत, आता काय काय रे,
का जमत नाही?
त्याला
नाही जमत, आवडत नाही मला ते.
कधी पिऊन बघितलंच नाही का कधी?
नाही नाही, ट्राय नाही केली.
मग पिऊन आता बघ ना, कोकणात आलास, पिऊन बघायचं.
त्याला स्टारबक्सचे हे असतं ना, मोहितो वगैरे, ते ते आवडतं.
काय पाहिजे त्याला? काय काय आवडतं त्याला?
स्टारबक्सचे जे कोल्ड्रिंक्स असतं ना, सॉफ्ट ड्रिंक, ते आवडतात त्याला.
हा बघा, असू दे आता, काय थोडं फेशियला लागतात ना.
कशाला रे असा? <laughs> चला, आम्ही आता नाश्ता नाश्ता करून घेतो.
थांब जरा, एकत्र ठेव ना सगळं.
चला, तर आम्ही आता नाश्ता करून घेतो. बघू विचारून कसा आहे नाश्ता.
भेटूया तुम्हाला, ठीक आहे.
नाही, थांब ना, ह्यो सांगते ना, रिव्ह्यू देतोय.
दे.
लगे एका घासून समजला.
नाही, चांगलं आहे.
<laughs>
दे टाइम लवकर दे.
आशूला विचार.
काय लेऊ?
काय पाहिजे? गाईज, तर नाश्ता वगैरे करून झाला आमचा आणि चांगली होती टेस्ट. हॉटेल राधाकृष्ण करून आहे, तर राजापूरची गंगाचं बोर्ड आहे तिथेच कॉर्नरला या. तर जर तुम्ही येत असाल तर इथे नक्की ट्राय करा, फूड चांगलं आहे. यांची जास्त शॉपिंग चालू होती म्हणून टाइम झाले आम्हाला.
भरपूर.
याला
देवने पण घेतले.
सगळा आमचा, सगळा आमचा असतं.
मी काय नाही घेतलं. काय घेतलं?
देवने पण थांब, काय घेतलं दाखव.
काय?
डोरावरा खा खा खाल्ले.
ए, पडला.
जाऊ दे, काय नाही बा, असं खोटं बोलल्यावर ते असं होतं.
असं होतं.
मग काय?
पानचं चॉकलेट घेतलेलं देवने. पान पान खातो ना देव म्हणून.
चला, आता तुम्ही रस्ता बघा. हा, आता इथून रस्ता बघा तुम्ही. आम्ही चाललो राजापूरची गंगा.
इमाम पान.
बघा, रस्ता दाखव. गाईज, आलो आम्ही इथं फायनली राजापूरची गंगा. इथं मागे बघा, हे बघा.
मस्त छान आहे बघा.
गाईज, तर आता आलो आम्ही राजापूरची गंगा बघायला आणि बघू शकता तुम्ही, खूपच मस्त असा अनएक्सप्लोर्ड वाटतंय. हे बघा, शांत आहे एकदम जागा, बघू शकता तुम्ही. बघू खाली पाण्याचा आवाज तर येतोय.
हे दत्ताचं मंदिर आहे.
हे बघा इकडे.
दत्त मंदिर. गाईज, तर असं आहे राजापूरची गंगा. गंगा बघायची होती, बघितली, काय वाटतंय?
हा, चांगला आहे, म्हणजे हिस्टॉरिकल आहे काय ते.
विंटेज, एकदम असं प्राचीन काळातलं वाटतं. इथं बघू शकता तुम्ही इकडचा परिसर.
बाजूला नाही केलं एक मिनिट. घ्या तुमचे सिनेमॅटिक सगळेच बाजूला.
गाईज, निघालो आम्ही आता राजापूरची गंगेचं दर्शन घेऊन.
येस.
आणि निखिलची काय हाऊस फिटत.
पुरी झालेली आहे थोडीफार, अजून बाकी आहे.
हा, हो, त्याच्या आता लग्नामध्येच आपण काढू पक्का फोटो.
येस, लवकरच.
<laughs> लवकरच काय. चलो, आता आम्ही इथून जाऊ डायरेक्ट मार्लेश्वरला आणि मार्लेश्वरवरून संध्याकाळी आम्ही जाणार आहोत आरेवारे बीच आणि तिथून गणपतीपुळे. तर स्टे ट्यून, बघत राहा ब्लॉग शेवटपर्यंत.
ए.
टॅडपोल है रे.
हा, ठीक आहे. बर भावा, जाऊन दर्शन घ्यायचं.
गाईज, तर फायनली आलो आणि आम्ही गाडी लावली इथं पार्किंगमध्ये.
तुझे क्या अंदर
काय रे, चला आता जाऊन आपण दर्शन घेऊ वर.
नाव खोलाचा आतमध्ये.
पार्किंगला लावले गाडी बघा शेडमध्ये.
कसं झाली ट्रॅव्हलिंग देवेंद्र तुझी?
झोपलेलो आम्ही, आम्ही झोपलेलो मागं.
रस्ता मस्त है ना?
ट्रॅव्हलिंग बरोबर झाली.
गाईज बघा, आज संडे आहे, संडे नाही सॅटर्डे आहे आज, तर गर्दी बघा. आता आम्ही सुरुवात करतो पायऱ्या चढायला. चला.
गायज, आता आम्ही चाललोय वरती मंदिरात. बघा, बघू शकता मागे कुठे आहे आशुतोष, कुठे आहे?
नेहमीप्रमाणे सगळ्यात लास्ट आणि सगळ्यात लेट. तो काय थांबला?
हर हर मार्लेश्वर.
चला गाईस, तर आता आम्ही थांबलो इथे सरबत प्यायला.
हा, एक मिनिट. ओके, हा बोला, काय बोलताय?
<laughs> बरं, थांबलोय सरबत प्यायला.
ओके.
मी घेतलंय कोकम सरबत, यांनी घेतलंय लिंबू सरबत आणि यांनी घेतलंय लिंबू सोडा.
लगेच जमतात हे, असे थोडस चढले का लगेच जमतात पायऱ्या.
काय बोलतात?
याचा आहे का? हा काय
काय
किती कमी वरते तरी पण त्या दम लाग.
तुला यालाच प्यायचं होतं म्हणून आम्ही थांबलो इथे.
ते मी मला फ्रेश वाटायसाठी पितोय.
हो, मग आम्हाला पण फ्रेश वाटण्यासाठीच पितो ना आम्ही.
मग आम्ही काय, हे बघा, कोंबडी कोंबडी.
असं दमला.
नाही, इथे जवळच आहे.
आपल्या बरणीपेक्षा ती बरणी स्वस्त असेल.
हर हर मार्लेश्वर.
महादेव.
हर हर महादेव.
एनर्जी आ गया.
मार्लेश्वर.
चला,
टाइम म्हणजे ते खाण्यापुरती असतं ना टाइमपास.
आम्ही थांबलो आशुतोषसाठी, कारण आशुतोष अजून राहिले माग.
नेहमीप्रमाणे तुम्ही आमचा एकविरा आणि कोरलाईचा फोर्ट बघितला असेल, त्याच्यात काय होतं,
हो चला.
सेम परिस्थिती आज पण.
आता फायनली बेलफल घेतलेले आहेत, बेल आणि फुलं वगैरे, जाऊन आपण दर्शन घेऊ. चला
शंकर शिव भोले उमापति महादेव, शंकर शिव भोले उमापति महादेव, पालनहार परमेश्वर विश्वरूप महादेव, पालनहार परमेश्वर विश्वरूप महादेव.
काय, सो फायनली दर्शन झालं आपलं. बघा मार्लेश्वर मंदिर.
हर हर मार्लेश्वर. मस्त दर्शन झालं.
हर हर मस्त दर्शन झालं, एकदम मस्त. आणि खूपच सुंदर असं आमचं दर्शन झालेलं आहे.
केला ना दर्शन उद्या घ्यायचं.
तेच बघा कसं चॉकलेट खातंय, बघा बघा इकडे बघा, याला घसरले चॉकलेटवर.
गोड कोकम घेतलेला आहे.
गोड कोकम घेतात, सगळ्यांनी घेतल्यात हा? सर्वांनी घेतल्यात, हे मेन्शन करा.
किती घेतला?
पाव.
पाव किलो. निखिलने जास्त घेतलं, निखिलला अर्धा किलो पाहिजे होतं.
हा, एक बहिणीला, एक मम्मीला.
हा ना, तुला?
मला काय, मम्मी खाणार, मी खाणार, एकच झालं. काय यार असं करतो?
काय सर, आता दुपारचे 3 वाजलेत आणि आम्ही आलो लंच करायला आता. तर इकडं झुणका भाकर फेमस आहे, तर ती ऑर्डर केली आम्ही.
विराजने रेकमेंड केलं.
हो, तर चला, झुणका भाकर खातो आम्ही आणि आता इथून निघू आम्ही. कुठे जायचं आपल्या? आरे वारे बीच, मग त्याच्यानंतर गणपतीपुळे. तर कांदा भजी.
गरम आहे का?
काढून
बघा, निखिलची व्हेज थाली कसं वाटतंय? टेस्ट कशी आहे निखिल?
हा, ओके ओके.
ओके आहे.
Okay okay.
Taste कर.
गाड़ी चलाते चलाते इसमें
ऐसे पीछे.
ते भूषणने काय मागवलं? ताक. अजून जेवला नाही ना, पहिलाच ताक पित आहे.
आम्ही लिमका मागवलं, लिमका.
हा, मी मागवलंय थम्सअप. बघा, आमचा झिणको भाकर आलेला आहे. चला, आता आम्ही जेवून घेतो आता आणि मग जेवल्यानंतर आम्ही निघू डायरेक्ट इथून आरे वारे बीचला. तर चला.
दोन भाकरी आहेत.
तर आता आम्ही जेवून वगैरे निघालो इथून. आता चाललो डायरेक्ट आरे वारे बीच.
Yes bro.
किती टाइम लागणार आहे आशू?
अरे माझ्या आता मॅप दिसत नाहीये, तरी अंदाजे 1-1.5 तास लागेल.
हा, तर आता 3:45 झाले, तर 6पर्यंत आम्ही पोहोचू आरेवारेला. तिथे बघू, झिपलायनिंग आहे, पण टाइम भेटला तर करू, नाही तर मग कालच्या प्रमाणे स्किप होईल तो पण. आणि मग जाऊ गणपतीपुळे काय?
हो.
हा निखिल.
गणपतीपुळेला स्टे आज करायचं, जायचं उद्या आपल्याला.
म्हणजे गणपतीपुळेला आज जाऊ आपण, स्टे आज करू आणि उद्या दर्शन घेऊ सकाळचं.
येस.
उद्या गणपती मंदिर जायचं.
मंदिर मंदिर.
समजला?
ओके बॉय, समज गए.
देवरुख.
देवरुखला आलो का आपण?
देवरुखला चालू.
म्हणजे चाललो.
आपला भूषण मित्र.
गळी रचन गळी.
याला पण घ्या.
भूषणचा जरा प्रॉब्लेम झाला आज कालपासून.
काय नाही, काय प्रॉब्लेम नाही झाला.
हा, भूषणला जरा ना उलटे होतात.
तर तुम्ही काय तुमचे सजेशन असेल कमेंट मध्ये याला सांगा जरा, उपचार द्या काहीतरी.
म्हणजे उलटे कशा थांबू शकतात?
उलट्या कशा थांबू शकतात?
त्यांना बोलायला काय नाही म्हणून हे ब्लॉग.
2 दिवस झाले गोळ्या खातोय, गोळ्या.
कालपासून गोळ्या खातोय.
जेवण गोळ्या खातोय.
बकरा नाही भेटला ना.
कालपासून तो थांबायच्या गोळ्या खातोय.
त्याला काय कमेंट मध्ये तुमचं काय असेल तर थोडं सजेशन द्या. या ना बिना काय नाही, एवढं लपवतोय.
मला काय भेटेल लपून?
गोळ्या खातोय कसल्या माहित नाही.
लपून काय भेटेल मला?
नुसत्या उलट्या करतोय, गोळ्या खातोय. काय प्रकार?
लपून काय भेटेल? पूर्ण बोल ना.
काय हा प्रकार?
काय प्रकार ते?
हा ना.
आम्हाला तिला निकिता मुलीला हे नाही करायचं, काय ते प्रमोट नाही करायचं.
प्रमोट नाही करायचं हा. आणि भूषणला ती फेवरेट फेवरेट आहे भूषणचे कंटेस्टंट.
कोण?
निकिता तांबोली.
बिग बॉस काय असतं ते पण माहिती नाही.
बाबा.
वा वा, मजा उठाली.
काय?
80,000 के शूज है, घर जाएगा तेरे.
What is this nonsense?
गाईज, तर आम्ही आता आलो आहे आरेवारे बीचला आणि इथून आम्ही करणार आहोत आता झिप लाईनिंग आहे बघा. मग तुम्हाला दाखवतो झिप लाईनिंग. चला या इकडे बघा, इथून झिप लाईनिंग स्टार्ट होते आणि त्या एंडला आहे.
मेरे को मेरे टेंशन आ रहा है.
काय बोलताय?
काय देवेंद्र?
काय बोलताय? चला झिप लाईनिंगला.
चला, मजा है भाई, जिप लाइनिंग को जाने का है.
चलो चलो.
फुल मजा, थ्रिलिंग.
हो, चला आता जाऊन आपण बघू काय चार्जेस आहेत झिप लाईनिंगचे आणि मग जाऊन करूया झिप लाईनिंग. चला.
झिपलाइनिंग, झिपलाइनिंग भाई, झिपलाइनिंग.
येस. हां गाईज, तर आता आम्ही भरलेत पैसे. तर आम्ही पाचच्या पाच जण करणार आहोत झिप लाईनिंग. पर पर्सन 600 रुपये आहे आणि वेट लिमिट 200पर्यंत आहे. 200 kgपर्यंत तुम्ही करू शकता झिप लाईनिंग. तर तुम्ही मागे बघू शकता, हे बघा. आणि हा आमचा पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे. काय बोलतो निखिल?
आता घाबरायचं नाही, जे आहे ते करून
हो, कारण लहान लहान मुलं करतायत, तर आपण काय कशाला घाबरायचं काय? आणि तुम्ही इथे मागे बघू शकता, सनसेट होत आहे. थांबा, सनसेट पण होत आहे. आणि इथे निखिल फर्स्ट टाइम आज ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी करणार म्हणतो, खूपच असा एक्सायटेड आहे.
एक्सायटेड म्हणजे जास्तच आहे जरा.
आणि इथं आशूची फाशी फुगलेली दिसते.
काय नाही, माझा ॲडव्हेंचर तर ट्रिप चालू झालं तेव्हापासून चालूच आहे.
हां, त्याने नॉनस्टॉप ड्रायव्हिंग केलेली आहे, म्हणजे 2 दिवस तोच करतो ड्रायव्हिंग. काय बोलतो? आणि निखिलचा एक कन्सर्न आहे, त्याला हेल्मेट नाही घालायचं बोलतो.
बघू आता, कंपल्सरी असेल तर घालूया, नसेल तर
तो बोलतोय का मला फोटो मग चांगला नाही झालं हेल्मेट घातला तर.
व्हिडिओ चांगली नाही येणार.
हो. आणि विराज काय बोलतोय?
बाबा.
विराजचा एक पास्ट एक्सपिरियन्स झालाय, तो आपण राईड झाल्यानंतरच डिस्कस करू.
आता सध्या नको, त्याच्यामुळे जरा पासून चार झाले.
हो, ठीक आहे, चला.
पण मजा येणार आहे, पण मजा येणार आहे भाई, मजा येणार आहे.
खूपच.
तिथं फक्त तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल आम्ही किती मजा केली.
चला बघा, आशू रेडी झालेला आहे.
Mountain Dew bro.
हो का? विराज रेडी होतोय. त्यांना मोठा स्ट्रॅप दिला कारण त्यांचं वजन जास्त आहे म्हणून. आणि आम्हाला हा, नवरदेव रेडी होतात बघा.
रेडी होत आहेत.
बकरा हलाल होने जा रहा है.
एक झालेला आहे, ड्रेस घातलेला आहे की नाही?
गाईज, आणि सनसेट झालेला आहे.
24 वो कॅपॅसिटी, टेन्शन मध्ये.
पाटील का एक पेटला कुठं लगा.
बघा, आम्ही झालोय finally ready for zip lining. इकडे पहिला जाणार आहे आशुतोष, आशुतोष पाटील. इथं निखिल पण आलेला आहे. निखिलला टोपी नव्हती पाहिजे होती, हेल्मेट.
नाही नाही, पाहिजे भाई, पाहिजे.
पण ऑप्शन नाही.
ॲड्रेनलिन पूर्ण 100 वर आहे आता आमचा. हे आशू, आशू, आशू आता.
या आपलं ये. थांबा, आता आशूचा तुम्हाला झिपलाईनिंग दाखवतो आम्ही कसं जातोय आशू.
बाजूला होताची.
आणि आशुतोषसाठी अजून एक्स्ट्रा सेफ्टीसाठी काहीतरी ते गेलं आणायला खाली. काय बोलतोय आशुतोष?
नाही नाही, ट्रायपॉड आणून.
नाही नाही, सेल्फी स्टँड.
तू बी लावून घे ना तोपर्यंत. हा, लावून घे ना.
हो.
अंगठा बस एवढा.
वेटसाठी एक्स्ट्रा प्रोटेक्शन आहे.
बघा, सेफ्टी गिअर्स बघा.
सेफ्टी गिअर्स भरपूर चांगल्या क्वालिटीचे आणि चांगल्या प्रकारे ऑर्गनाईज केले.
Take off ready.
Get
चालू केली का?
हा, केली चल.
सेट.
चला मित्रांनो, see you on the other side.
यो. आणि आशुतोष, इकडे बघ.
Take off ready.
Take off. चला.
Large harness, heavy weight.
Oh my God.
Do you copy?
आणि इकडे जात आहे.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
क्या करूं हौले हौले जो मेरा दिल गा रहा है, क्या करूं धीमे धीमे से नशे में जो है जिंदगी, क्या करूं धीरे धीरे मैं बहका जा रहा हूँ.
खूपच भारी वाटतंय.
थोड़ा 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 होना है मुझसे भी. क्या करूं सोए सोए से कई अरमा है जागे, क्या करूं खोई खोई सी है कहीं राहों में जिंदगी, क्या करूं.
आणि इथे निखिल येतोय. या निखिल, कसा वाटला? आया बघ, इधर देखो, इधर खाली बरं, खाली आया बघ. आणि इकडे आमचे मंडळी खाली गेलेत. या, चला, आलो खाली आम्ही. आणि फायनली आमचं सगळ्यांचं झिपलाइनिंग करून झालेलं आहे आणि तुम्ही इकडे सगळ्यांचा उत्साह बघू शकता. सगळ्यांना सेकंड टाइम.
चला, आता आम्ही चाललो गणपतीपुळे. अजून आम्ही काय रूम वगैरे चेक नाही केलेलं आहे.
टाक जरा निखिल मागे
नाही आहे ना तो फिर
गाईज, तर आता
नीट जागी टाक ना जरा.
काय या
आम्ही चाललोय गणपतीपुळे.
आपलं कोकम असतं सगळ्यांचा ना तुझ्या त्या आहे का
अजून हॉटेल वगैरे काय आम्ही बघितलेलं नाही आहे. जाऊनच direct on the spot check
थांबा थांबा,
मग तुझी मांडीवर ठेव ना मग
in करू
या
तवा.
जिथे भेटेल तिथे.
काय
अरे गप्प बसा, मला बोलू दे.
सॉरी सॉरी सॉरी.
कारण आशुतोषच्या ओळखीचा कोणतरी अतिथी करून हॉटेल आहे.
माझ्या ओळखीचा नाही, आपण सगळे तिथे जातो.
हा, आम्ही लास्ट टाइम जेव्हा गेलेलो गणपतीपुळेला तेव्हा तिकडेच थांबलेलो.
येस येस
तिकडे जाऊन direct on the spot check in करू आम्ही. आम्ही काही बुकिंग नाही केलं. भेटलं तर ठीक, नाहीतर मग आज आमचा टाइम जाईल हॉटेल बुकिंगसाठी. चला, आशुतोषने लाईट बंद केले.
हे तो
हे बघा, आरे वारे आरे वारे रोडला आम्ही आहोत आता.
मर्जी भाई, काय ठेवायचं
त्या साईडला ना लेफ्टला. काय भारी वाटतं ना,
भारी वाटतं बघ ना व्ह्यू. जो सनसेट लागला होता ना, किती भारी वाटलं असतं ना.
होरायझन दिसतच नाही बघ.
मजा आहे, मजा आहे. आज का दिन वॉज सो अमेझिंग.
गाईज बघा, आम्ही आता आलोय गणपतीपुळेमध्ये, पण रूम काय भेटत नाहीत आम्हाला.
आहे थ्री आहे.
आहेत पण रेट जास्त आहेत, 7,000 5,000 असे. इकडे आता जाऊन बघू, भेटला तर ठीक आहे. गाईस, आता रूमसाठी खूप आम्हाला धावायचं लागतं इकडे तिकडे, कारण रेट पण भरपूर आहेत. आणि हा शेवटचा विकेंड आहे सुट्टीचा मला वाटतं, म्हणून जास्त गर्दी पण आहे. ते काय रूम भेटत नाही. काय निखिल, काय करायचं आता?
ऑफबीट किधर रहते तो
काय करायचं, शोधत बसायचं.
हो, आता जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत असंच,
कैसा है
वैसे ही उगना पडने वाला है.
नाहीतर बघू आता. हा विराज काय
लय बेकार हालत आहे, लय बेकार हालत. चायला काय पण रेट बोलतात, 7,000 ना 6,000 ना 8,000.
मग काय?
भाई, आमची ट्रिप 6,000 रुपयामध्ये होते गणपतीपुळेची.
चायला बघ ना, 8-8 हजार रुपये त्यांना जर द्यायला लागले तर कसं व्हायचं?
हो, कसं व्हायचं बघू. चला आता कमीच झाला तर घेऊ रूम, नाही तर मग काय बघू दुसरं काय.
गाडीत झोपू.
हो, काहीतरी काहीतरी ऑप्शन बघायचं लागेल.
भक्ती निवास जिंदाबाद.
चला सर, आम्ही आता गेलेलो तिकडे रेट कमी होते पण रूम सगळे फुल होते, सगळे पॅक होते. तर आता काय दुसरीकडे आलो परत आम्ही. आता रूम स्वतःच काम आहे वाटतं आज आम्हाला. <laughs> चला,
तो आंघोळ कर भाई आता.
होपफुली इकडं आम्हाला भेटेल रूम कमी दरात. चला जाऊन बघू. मित्रांनो, इकडे पण रूम फुल आहेत.
Just facing rejection everywhere.
एवढं भारी असेल कधी होतं माहिती आहे?
चला चला, आता आम्हाला थर्ड रिजेक्शन भेटले आज दिवसभरात.
रिजेक्शन वर रिजेक्शन घेतो आम्ही सध्या. Not rejection. प्रत्येक हॉटेलमध्ये जातोय, प्रत्येक जण बोलतो
हा, रिजेक्शन इन the sense
बस होटल में रिजेक्शन मिल रहा है, लाइफ में रिजेक्शन नहीं मिल रहा भाई.
म्हणजे जिथे रेट जास्त आहेत तिकडे तेवढ्या फॅसिलिटीज नाही आहेत हॉटेलमध्ये, आणि फुल आहेत तिथे रेट कमी आहेत.
जिंदगी में स्टेप्स ले रहे ऊपर.
आता बघू आपण पुढे जाऊन. चला, कुठे भेटते रूम आपल्याला.
वाटला बोलायला तो 2,000 रुपये तरी ऍटलीस्ट, तो 4.5 बोलायला लागला इकडं.
4,500,
किती बोलताय
4.5.
4,500.
माफी?
त्याच्या जमिनी आहे ना, तो आपला रूम होता बघ त्या फुलचाकांचा, तो आता अतिथी मधला तो ए 8.
गाईज, फायनली रूम भेटलाय.
ते बघू शकता, तोंड बघू शकता सगळ्यांची. निखिलचं तोंड पांबले कारण निखिलचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
प्रॉब्लेम झालेला आहे.
काय झालंय?
तो पर्सनल
सांगतो तुम्हाला उद्या सांगतो सकाळी.
निखिल का नाम नहीं लिखा भाई, निखिल नहीं है अपने.
बदला सगळा आहे.
चला गाईस, तर फायनली आम्ही चेक इन केलंय.
रूम बघू शकता आमचा.
बघा.
किती भारी, किती किती भारी रूम आहे आमचा.
एवढाच झाला room.
एवढाच आहे.
हे बघा.
आणि या रूमचे आम्ही दिले 3000 रुपये.
4-3 हजार रुपये दिले आम्ही.
दिले, हो.
अरे 15 रूम बघितले असतील तेव्हा आम्हाला हा रूम भेटलाय.
हो.
भरपूर गर्दीमुळे काहीच रूम भेटत नाही.
कारण कसं झालं, हा आता दिवाळी सुट्टीचा शेवटचा आठवडा आहे, म्हणजे शेवटचा विकेंड आहे, म्हणून गर्दी भरपूर आहे.
बेकार बेकार अशी हालत झाली आमची. 2 तासानंतर आम्हाला हा रूम भेटलाय.
तर चला, 7 वाजता आम्ही चालू केलेला, आता वाजले किती, 9, 9:30 झाले.
9:30 झाले असतील,
आता 10 वाजायला.
हो चला, तर आता आम्ही जाऊन जेवतो आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करतोय.
10 वाजायला येतील. मस्त.
I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. काय बोलतो, काय पाहिजे?
आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.
जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
आशूचा फेस आवडला असेल तर त्या सबस्क्राईब बटनवर दगड मारा डायरेक्ट आणि सबस्क्राईब करा डायरेक्ट.
चला भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
चलो.